नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे शैक्षणिक कार्य हा तीनशे शब्दांचा अतिशय सुंदर असा निबंध. तर चला सुरुवात करूया. पुरोगामी महाराष्ट्राचा उल्लेख आला की एका नावाचा हमखास उल्लेख होतो, ते नाव म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. बहुजनांची परिस्थिती सुधारायची असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे ओळखून छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षण सर्वसामान्य बहुजन व दलित बांधवांसाठी खुले केले. त्यांनी स्त्रिया व बहुजन समाजाला साक्षर करण्यासाठी प्राथमिक ते उच्च शिक्षणापर्यंत संधी उपलब्ध करून देण्याचे धोरण आखले. एक, प्राथमिक शिक्षणाची सुरुवात. बहुजन समाजाचे दारिद्र्य, अज्ञान दूर करण्यासाठी त्यांना प्रथम प्राथमिक शिक्षणाकडे वळविणे आवश्यक होते. बहुजन वर्गाला शिक्षण मिळावे म्हणून शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण महत्त्वाचे करण्याचा आदेश काढला. कष्टकरी, शेतकरी व मागास विद्यार्थ्यांसाठी फी माफ केली. एकोणीसशे बारा मध्ये शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात प्रत्येक गावात एक शाळा काढून त्यावर वतनदार शिक्षकांच्या नियुक्तीची योजना आखली. एकोणीसशे तेरा मध्ये प्रत्येक खेड्यात मंदिर, चावडी, धर्मशाळा इत्यादी ठिकाणी शाळा सुरू केल्या. दोन, वेतनधारी शिक्षकांची नियुक्ती. वतनदार शिक्षक नियुक्तीची योजना फलदायी ठरत नाही हे बघून एकोणीसशे सतरा मध्ये महाराजांनी ही पद्धती बंद केली व पगारी किंवा वेतनधारी शिक्षक योजना सुरू केली. जून एकोणीसशे अठरा पासून महाराजांनी शिक्षकांची परीक्षा घेण्यास सुरुवात केली. शिक्षकांसाठी कोल्हापूर येथे अध्यापक विद्यालय काढले. शिक्षक हा ज्ञानसमृद्ध असला पाहिजे असा महाराजांचा कटाक्ष होता. तीन, मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण. नाशिकच्या सभेत शाहू महाराज म्हणाले होते, खालच्या वर्गाच्या लोकांच्या बुद्धीवर व ज्ञानावर हे जे जड व जुलमी जू लादले गेले आहे ते जुगारून देण्याची शक्ती बहुजन समाजाच्या अंगी येण्यास सक्तीच्या व मोफत शिक्षणाची फार जरुरी आहे. यासाठी प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करण्याबाबत चोवीस जुलै एकोणीसशे सतरा रोजी शाहू महाराजांनी एक जाहीरनामा प्रसिद्ध केला. सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची नियमावली तयार करण्यात आली. मुलांना शाळेत पाठविले नाही तर प्रत्येकी एक रुपया दंड करण्याची तरतूद करण्यात आली. चार, स्त्री शिक्षणाचा पुरस्कार. स्त्रियांना शिक्षणाची दारे उघडून देण्याचे महत्त्वाचे कार्य महात्मा फुले यांनी केले. शाहू महाराजांनी त्यांचा वारसा पुढे चालवीत मुलींच्या शिक्षणाकडे लक्ष पुरवले. त्यांनी मुलींसाठी स्वतंत्र शाळा काढल्या. मागास जातीतील मुलींसाठी एकोणीसशे एकोणीस मध्ये वसतिगृहाची स्थापना केली. मुलींना मोफत शिक्षण देण्याची सुविधा उपलब्ध केली. मुलींना उच्च शिक्षण मिळावे म्हणून शिष्यवृत्ती जाहीर केली. प्रौढ व मागासलेल्या मुलींना संस्थानाकडून मोफत भोजन व शिक्षणाची सोय केली. पाच, उच्च व व्यावसायिक शिक्षण. प्राथमिक शिक्षणाची सोय करून महाराज थांबले नाहीत, तर उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना देणग्या व शिष्यवृत्त्या दिल्या. सहा, वसतिगृहांची स्थापना. गरीब दलित मुलांची सोय व्हावी म्हणून महाराजांनी अनेक वसतिगृहांची स्थापना केली. अशा प्रकारे शाहू महाराजांचा शैक्षणिक कार्यात खूप मोठा वाटा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या वर्गमित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे व तुमच्या शाळेचे नाव नक्की लिहा. धन्यवाद.